नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा पाठ क्रमांक 19 म्हणजे ही कविता आहे गे मायभूमी. ही प्रसिद्ध अशी सुरेश भट्ट यांची रचना अतिशय सुंदर अशी आहे. तर या कवितामध्ये आपण या कवितेमध्ये की कवीने की ज्या भूमीवरती आपण जन्म घेतो ती मातृभूमी आपल्याला अतिशय प्रिय असते आणि आपला भारत हा भारतीयांची मातृभूमी आहे आणि या मातृभूमीचे ऋण आपल्यावरती आहे. मातृभूमी ही आपली दुसरी पवित्र आईच आहे आणि या मातृभूमीच्या ऋणातून आपण कसे उतराई व्हायचं किंवा त्यासाठी आपल्याला तिचे ऋण फेडण्यासाठी आपल्याला काय काय करायला हवे हा कवीचा एक भाव या कवितेतून व्यक्त झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच कवीच्या मनातील मातृभूमीवरचा अपार आदर अतिशय ओजस्वी शब्दात इथं आपल्याला व्यक्त झालेला पाहायला मिळतो. की सुरुवातीला आपण जे कवी आहेत सुरेश भट्ट यांचा परिचय घेऊया आणि मग कवितेकडे वळूया. सुरेश भट्ट हे एक सुप्रसिद्ध कवी आहेत, गझलकार आहेत. सुरेश भट्ट यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितातून जाणवते. रूपगंधा, रंग माझा वेगळा, यलगार, झंझावत हे त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांनी गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार केला व प्रसार केला. त्यांच्यामुळे गझल हा प्रकार मराठीत अत्यंत लोकप्रिय झाला. काफला या संपादित संग्रहात त्यांच्या काही निवडक गझलांचा समावेश आहे. मातृभूमी आपणाला वाढवते, सर्वांगाने घडवते. आपल्या जीवनात आई इतकेच मातृभूमीला अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे मातृभूमीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काय आणि किती करावे असे कवीला सतत वाटत राहते. प्रस्तुत कवितेत आपल्या अंतःकरणातील मातृभूमीविषयीचा अतीव आदर कवीने अतिशय गौरवपूर्ण रीतीने व्यक्त केलेला आहे. तर आपण सुरुवातीला कविता बघूया आणि मग ह्या कवीचा भावार्थ बघूया. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताणा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाणा. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्मास अर्थ आला. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. अतिशय सुंदर अशी अर्थ असणारी प्रसिद्ध अशी सुरेश भट्ट यांची ही रचना आहे. तर सुरुवातीला आपण एक एक कवीचं कडवं घेऊया. त्याचे कठीण शब्द मी तुम्हाला सांगेन, तुम्ही पेन्सिलनं तिथं लिहून घ्या. वाक्यप्रचार वगैरे आलेले आहेत त्याच्यामध्ये. आता सुरुवातीला एक कडवं पाहूया आपण. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आता मातृभूमी म्हणजे काय? तर मातृभूमी म्हणजे भारत देश किंवा आपली मातृभूमी. आरती म्हणजे काय? थोडक्यात प्रार्थना. याच्यामध्ये या मातृभूमीचे हे गौरवगीत आहे आणि हे गीत म्हणताना कवी म्हणतात, हे मातृभूमी मी तुझे सारे उपकार फेडीन आणि तुझी आरती करण्यासाठी आभाळातील सूर्य, चंद्र व सारे तारे पृथ्वीवर आणीन. हे भारत देशा तुझी तेजो आरती मी गाईन. असं गौरव उद्गार कवीला आपल्या देशाविषयी म्हणावेसे वाटतात. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताणा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाहणा. पाहणा म्हणजे थोडक्यात दूध. आईचं जे दूध असतं लहान मुलाला आपण जे आई पाजत असते तिला आपण पाहणा म्हणतो आईच्या दुधाला. की याच्यामध्ये कवीला असं म्हणायचं की हे मातृभूमी, तू माझी माऊली आहेस, आई आहेस, तुझ्या अंगावर खेळणारं अजूनही मी तान्हं लेकरू आहे, बाळ आहे. माझ्या शब्दांमध्ये तुझा तेजस्वी पाहणा हळूच सोड, तुझ्या मायेच्या दुधाने माझे शब्द माखून निघू दे.
आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्मास अर्थ आला. की व्यथा म्हणजे वेदना, की हे माता तुझ्या पुढे मी माझी वेदना मांडणार नाही, की या तुझ्यामुळेच तर माझ्या जन्माला खरा अर्थ प्राप्त झाला आहे, तुझ्यामुळेच माझे जीवन कृतार्थ झाले आहे, असं इथं कवीला म्हणायचं आहे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. पायधूळ म्हणजे चरणस्पर्श किंवा पदस्पर्श. ललाट रेषा म्हणजे काय? नशीब किंवा भाग्य. वाणी म्हणजे काय? भाषा. प्रयाग काशी हा जो शब्दप्रयोग आलेला आहे की आपल्या इथं काशी म्हणजे वाराणसी की जे उत्तर प्रदेशामध्ये आहे, अतिशय प्रसिद्ध असं धार्मिक क्षेत्र आहे की या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम होतो, त्यामुळे इथं याला प्रयाग क्षेत्र असं म्हणतात. पांग फेडणे म्हणजे काय? उपकार फेडणे किंवा उतराई करणे. जन्माला अर्थ येणे म्हणजे जीवन धन्य होणे किंवा जन्म सार्थकी लागणे. पायधूळ घेणे म्हणजे काय? वंदन करणे किंवा चरणस्पर्श करणे. की हे माता, तुझ्या पुढे मी माझी वेदना मांडणार नाही, तुझ्यामुळेच तर माझ्या जन्माला खरा अर्थ प्राप्त झाला आहे, तुझ्यामुळे माझे जीवन कृतार्थ झाले आहे. मी जेव्हा तुझ्या चरणांना स्पर्श करतो, तुझी जराशी पायधूळ जेव्हा मी माथ्यावर लावतो, तेव्हा माझे नशीब जणू काशीचे प्रयागक्षेत्र होते, माझी भाग्यरेषा पावन होते, असे इथं कवीला म्हणायचं आहे. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. की हे मातृभूमी, हे माझी आई, मी रोज तुझ्या गौरवाची गाणी गाईन, माझी भाषा, माझी वाचा तुझ्या दुधाने भिजून गेली आहे, माझे शब्द तुझ्या दुधाने न्हावून गेले आहेत. की कवी या कवितेमध्ये मातृभूमीला माऊली असे संबोधतात आणि स्वतःला एक लहान बालक आहे असे म्हणतात. की एखाद्या आईच्या दुधावर जसे त्या मुलाचं पोषण होतं, मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करताना कवी असंच म्हणतात की आई तुझ्या पुढे मी हे तुझं तहानं लेकरू आहे किंवा तहानं बाळ आहे, असं इथं कवीला म्हणायचं आहे.
की या मातृभूमीचे गौरवगीत गात असताना गे मायभूमी या कवितेमध्ये कवी सुरेश भट यांनी स्वतःला मातृभूमीचे लहान मूल किंवा लेकरू समजून राष्ट्ररूपी आईला एक विनवणी करताना प्रस्तुत ओळी लिहिलेली आहे की या तुझ्यामुळेच माझं जीवन सार्थकी लागलेलं आहे, तुझ्यामुळेच माझ्या शब्दांचे सामर्थ्य पोचले गेले आहे, असं इथं कवीला म्हणायचं आहे. की मातृभूमीने जसं कवी म्हणतो की मातृभूमीने जसं माझं लालन पालन केलं आहे, पोषण केलं आहे, तिच्या दुधाचे सामर्थ्य माझ्या शब्दामध्ये आले आहे. अशा माऊलीचे उपकार हे जन्मोजन्मी फळणे शक्य नाही. तरीही विनम्र भावाने कवी म्हणतात की तुझ्या आशीर्वादाने माझे नशीब उजाळले आहे, म्हणून चंद्र, सूर्य व तारे आरतीला आणून मी कृतज्ञतापूर्वक तुझे पांग फेडणार आहे. आपल्या जीवनात मातृभूमीला आपल्या आई इतकेच महत्त्वाचे स्थान असते. की मायभूमी या कवितेमध्ये आपल्या मातृभूमीविषयी एक नितांत जो आधार आहे तो कवीने इथं व्यक्त केलेला आहे. तिचं गौरव गीत गाताना कवी म्हणतात की हे मातृभूमी, तुझी मी आरती सूर्य, चंद्र व तारे घेऊन करणार आहे. तुझ्या चरणाशी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे, उपकार फेडायचे आहेत. तू माझी माता आहेस, मी तुझे लहान मूल आहे. तुझ्या शब्दामध्ये, माझ्या शब्दांमध्ये तुझ्या पाहण्याची शक्ती येऊ दे. तुझ्यामुळेच माझा जन्म सार्थकी लागला आहे. तुझी जी पायधूळ आहे ती कपाळी मिरवणे हीच माझ्या भाग्यध्येयाची प्रयागकाशी आहे. तुझ्या दुधात माझी भाषा कालून मी तुझे गौरवगीत गाणार आहे. थोडक्यात आपल्या मातृभूमीची गौरव आहे किंवा थोरवी आहे ती सुरेश भट्ट यांनी या कवितेमध्ये गायलेली आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, अतिशय सोपी अशी कविता आहे. कविता एकदा वाचा, त्याचा भावार्थ समजून घ्या आणि याची जे स्वाध्याय आहेत ते स्वाध्याय तुम्हाला सोडवायचे आहेत. आपली परीक्षा आहे, त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायला सुरुवात करा. जेव्हा शाळा सुरू होईल की एक किती तारखेपर्यंत आपलं लॉकडाऊन आहे, नंतर आपली शाळा सुरू होणार आहे, त्यावेळेस हा स्वाध्याय तुमचा चेक केला जाईल. आता पहिलं जे आहे आपण एक थोडासा स्वाध्याय एक पाहूया. पहिला प्रश्न जो आहे आपल्याला दिलेला की एका वाक्यात उत्तरे लिहा. तिथं पहिला प्रश्न आहे, कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो?
इथं आपल्याला उत्तर द्यायचे की कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. आता पुढचा दुसरा प्रश्न आहे, मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती आहेत? म्हणजे कोणती साधनं कवीने वापरलेली आहेत? तर मातृभूमीची आरती करण्यासाठी कवीनं सूर्य, चंद्र, तारे ही साधने ह्या कवीची आहेत. कवीच्या जन्माला कोणामुळे अर्थ प्राप्त झाला? तर मातृभूमीमुळे कवीच्या जन्माला अर्थ प्राप्त झालेला आहे. त्यानंतर पुढचा आहे, खालील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. आता पहिले आहे आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, की मातृभूमी हे कवीचे दैवत आहे. या देवतेची आरती सामान्य साधनांनी न करता त्यासाठी एक दिव्य तेजस्वी अलौकिक साधने कवीला हवी असावीत असे कवीला वाटते. म्हणून मातृभूमीची तेजोमय आरती करण्यासाठी ते सूर्यचंद्र तारे आणणार आहेत. त्यानंतर पुढे आहे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून तहाना, की कवी मातृभूमीला माऊली संबोधतात व स्वतः लहान बालक समजतात. आईच्या दुधावर बालकाचे पोषण होते. मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करताना कवी म्हणतात की हे आई, तुझ्या पुढे मी तुझे लहान लेकरू आहे. आता हे केव्हा घडेल हा एक प्रश्न आहे. परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न विचारतात. कवीची ललाट रेषा प्रयागकाशी केव्हा बनते? तर जेव्हा कवी मस्तकावर मातृभूमीची पायधूळ लावतात तेव्हा कवीची ललाट रेषा प्रयागकाशी बनते. परत कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो केव्हा? की जेव्हा कवीची वाणी मातृभूमी रूपी आईच्या दुधाने भिजून जाते तेव्हा कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. स्वमत वगैरे यमक जुळणारे शब्द हे सगळं तुम्ही तयारी करायची आहे. त्यानंतर जो पुढचा पाठ आहे आपला शब्दकोश, हे स्थूल वाचन आहे. तर ते एक वाचून यायचे. तो वाचला म्हणजे तुम्हाला हा पाठ अधिक चांगल्या प्रकारे समजेल. तुम्हाला हा स्वाध्याय सोडवायचा आहे. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत सगळे धडे, कविता. घरी आहे तोपर्यंत सुट्टीचा उपयोग करून घरी सुरक्षित राहून अभ्यास करायचा आहे. स्वस्त बसायचं नाही सुट्टी आहे म्हणून, की तुम्ही शाळा नंतर आपली जेव्हा भरणार आहे तेव्हा आपली परीक्षा होणार आहे. तर त्यासाठी हे तास वगैरे व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. तास रोजच्या रोज बघत चला, म्हणजे तुम्हालाही शिकायला सोपं जाईल. कारण परीक्षा आपली लगेच शाळा भरली की आपली परीक्षा जी घटक चाचणी म्हणू आपण ती 20 मार्काची होणार आहे. तर आज आपण इथंच थांबूया.
पुढच्या तासाला जो पुढचा धडा आहे तो तुम्ही व्यवस्थित वाचून या, म्हणजे त्याचा शिकवताना अर्थ तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने समजेल. तर आज आपण इथंच थांबूया आणि स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे. धन्यवाद.